नमस्कार, मी सोपान गर्जे, अ, आष्टी, जिल्हा बीड येथून आलेलो आहे. मी फेसबुकवरती WealthBoost service private limited Amal Bharelav यांची मी ॲड पाहिली. नंतर त्यांचं एक वेबिनार अटेंड केला. वेबिनार अटेंड केल्यानंतर मी त्यांची कोर्स इंडिकेटरची मी फीस भरली. त्यानंतर मी द- दोन तीन महिने माझ्या याच्यामध्ये गेले, कोर्स वगैरे अ, पाहण्यामध्ये काही लक्षात येत नव्हतं. परंतु मग मी नंतर सरांना फोन केला की मी तुमच्या ऑफिसला ऑफलाईन येऊन मला ही माहिती तुम्ही सांगू शकता का प्रत्यक्षात? त्यांनी सांगितलं, ठीक आहे, ऑफलाईन कोर्ससाठी तुम्ही येऊ शकता. नंतर त्यांनी मला उदय सरांचा नंबर दिला. अं, मी त्यांना भेटण्यासाठी ऑफिसचा त्यांनी ॲड्रेस दिला, मी ऑफिसमध्ये आलो. नंतर उदय सरांनी मला प्रत्यक्षात माझ्याच एंजल वनच्या अकाउंटमध्ये माझ्या लॅपटॉपमध्येच एक ट्रेड त्यांनी करून दाखवला. अवघ्या एक पाच मिनिटामध्ये जे इंडिकेटरचं जे काही सिग्नल आल्या होत्या, त्या सिग्नलनुसार आम्ही हे केल्यानंतर त्यांनी पाच मिनिटात एक मला ट्रेड करून दाखवला आणि प्रॉफिटमध्ये तो ट्रेड झाला. त्यानंतर अ, उदय सर यांनी मला पूर्णपणे माहिती दिली आणि त्यांनी ट्रेनिंग व्यवस्थित देऊन त्यांनी मला याच्यामध्ये जे काही माझ्या मनामध्ये शंका वगैरे होत्या, ट्रेड कसा करायचा, काय करायचा, याची डिटेल्स माहिती त्यांनी दिली. आणि आज मी दिवसभर इथं थांबून अजून एक्स्ट्रा त्यांच्याकडून माहिती जाणून घेणार आहे. तसेच अ, अमर सर यांचेही जे काही वेबिनारमध्ये जे काही माहिती सांगतात ते ॲक्च्युली प्रत्यक्षात सत्यतेमध्ये आहे. आणि thank you Amar sir, thank you sir, Uday sir, तुम्ही अ, या माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.